मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
येवला शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं प्रमुख भागांमध्ये लाखो रुपयांचा खर्च करून सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात आली होती. सतत होणाऱ्या चोऱ्या, सोनसाखळी चोरीच्या घटना तसेच अपघात या कारणांसाठी विंचूर चौफुली, गंगा दरवाजा, बस स्थानक, लकडकोट या भागांमध्ये ही यंत्रणा तीन वर्षांपूर्वी बसवण्यात आली होती. ही सीसीटीव्ही यंत्रणा अवघ्या महिनाभरातच बंद पडल्यानंतर सुमारे तीन वर्षांपासून ही यंत्रणा धूळखात पडली आहे. पोलीस प्रशासनाकडे याचं हस्तांतरण रखडल्यानं पोलीसही याकडे लक्ष देत नाहीये. नेमकी ही सीसीटीव्ही यंत्रणा बंद ठेवण्यामागे काही गौडबंगाल तर नाही ना, असा सवाल आता निर्माण झालाय. या संदर्भात माहिती अधिकार कायद्याखाली अर्ज देऊन माहिती घेण्यात येणार असल्याची माहिती का कार्यकर्ते माहिती कार्यकर्ते कालिदास अनवडे यांनी दिली आहे.
मी कालिदास अनवडे, पत्रकार मित्र. मी येवले शहरामध्ये सी सी टी व्ही जे या या विंचूर चौफुली भाग असेल, गंगा दरवाजा भाग असेल, बस स्टॉप एरिया असेल किंवा इतर या ठिकाणी जे सी सी टी व्ही शासकीय यंत्रणेने लावलेले आहे, याबद्दल येवला शहर पोलीस स्टेशन असेल किंवा येवला नगरपालिका असेल किंवा अन्य प्रशासन असेल, यांच्याकडे याबाबत विचारणा करणार आहे की सदरील हे सी सी टी व्ही कोणत्या यंत्रणेने बसवले आहे, याचा वॉच कोणाकडे आहे. कारण सदरील हे सी सी टी व्ही नेहमी बंद स्थितीत असल्यामुळे त्यामुळे बरेचदा या ठिकाणी प्रशासनाला देखील ज्या वेगवेगळ्या चोऱ्या होतात त्याकडे प्रशासनाचं उलगडा होण्यास मदत होत नाहीये. तर ती मदत होण्याकरता आपण या सर्व गोष्टीचा विमोड करण्याकरता या यंत्रणेकडं त्याबाबत माहिती अधिकार नियमानुसार आपण त्यांच्याकडं मागणी करून त्याबाबतची संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.